PM किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख ठरली. नोंदणीसाठी कृषी मंत्रालयाने मोठे आवाहन केले. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21व्या हप्त्याची प्रतीक्षा संपली आहे. 19 नोव्हेंबर रोजी पंतप्रधानांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता जमा करण्यात येणार आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांनी तातडीने नोंदणी करून घ्यावी असं आवाहन केंद्रीय मंत्रालयाने केले आहे. पीएम किसान योजनेतून 4 महिन्यांनी 2000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा केला जातो, म्हणजेच वार्षिक 6000 रुपये दिले जातात. यापूर्वी पीएम किसान 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वितरण केले होते. त्यामुळे 21व्या हप्त्याची शेतकरी प्रतीक्षा करत होते. बिहार निवडणुकीच्या निकालानंतर पीएम किसानचा हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आधुनिक मच्छी बाजारासाठी 19 कोटी रुपये मंजूर. नागपूर महानगरपालिकेकडून आधुनिक मच्छी मार्केटची उभारणी भांडेवाडी येथे करण्यात येणार असून यासाठी शासनाकडून 19 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्याचा सविस्तर आराखडा तयार करण्यासाठी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार नेमण्याच्या प्रक्रियेला गती देण्यात आली आहे. सध्या शहरातील विखुरलेल्या आणि स्वच्छ ठिकाणी सुरू असलेल्या मासे विक्री केंद्रांना पर्याय म्हणून आधुनिक फिश मार्केट उभारले जाणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून मिळणाऱ्या निधीतून तसेच मनपाच्या सहभागातून या मार्केटला मूर्त रूप दिले जाणार आहे. या ठिकाणी घाऊक किरकोळ विक्रीसाठी स्वतंत्र विभाग, स्वच्छ मजले, आधुनिक ड्रेनेज व्यवस्था आणि वैज्ञानिक पद्धतीने कचरा व्यवस्थापना आणि माशाच्या गुंतवणुकीसाठी कोल्ड स्टोरेज आणि युनिटीची सुविधा देण्यात येणार आहे. मंजूर निधीत सविस्तर आराखडा तयार करण्यासाठी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार नेमण्यात येणार आहे. सीसीआयच्या खरेदी अभावी शेतकऱ्यांचे शोषण. कापसाच्या नोंदणीची प्रक्रिया एक महिना उशिराने सुरू करणाऱ्या सीसीआय म्हणजेच कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया कडून अद्यापही पूर्ण क्षमतेने कापूस खरेदी प्रक्रिया सुरू करण्यात आली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना खुल्या बाजारात हमीभावापेक्षा कमी दराने कापूस विकावा लागत आहे. या व्यवहारात शेतकऱ्यांचे शोषण होत असल्याने सीसीआयकडून खरेदी तात्काळ सुरू व्हावी अशी मागणी धामणगाव रेल्वे या बाजार समितीच्या सभापती कविता गावंडे यांनी केली आहे. महाबीजच्या वितरकांकडून मिळणार अनुदानावरील रब्बी बियाणे. जिल्ह्यात रब्बी हंगाम 2025साठी कृषी विभागाअंतर्गत राष्ट्रीय अन्न आणि पोषण सुरक्षा अभियान अन्नधान्य पिके योजनेअंतर्गत हरभरा, ज्वारी, गव्हाचे मिळून असे एकूण 4445 क्विंटल प्रमाणित बियाणे अनुदानावरील उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
महाबीजांच्या जिल्ह्यातील अधिकृत वितरकामार्फत 7/12 उतार्याच्या आधारे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य आणि या तत्वावर लाभार्थी शेतकऱ्यांची निवड करण्यात येणार आहे. AgriStack farmer ID, Aadhaar card आदी कागदपत्रांची आवश्यकता आहे, असे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण यांनी सांगितले आहे. शेतीच्या बांधावरून हद्दी खुणावरून होणारे दोघांमधील भांडणे आता लगेचच मिटणार आहेत. महसूल व वन विभागाने आता नवीन निर्णय घेतलेला आहे. खाजगी भूमापक देखील शेतजमीन आता मोजू शकणार आहे. त्यासाठी भूमापकांना भूमी अभिलेखकडे जाऊन अधीक्षकाकडून परवाना घ्यावा लागणार आहे. भूमापक हा डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील सरासरी 800 शेतकरी जमिनीच्या मोजणीसाठी अर्ज करतात. त्यातील 150हून अधिक शेतकरी जमीन मोजण्यासाठी स्वतःहून पैसे भरवतात, तसेच पोलीस बंदोबस्तही करतात. भूमी अभिलेख कार्यालयाकडे मनुष्यबळ कमी असल्याने शेतकऱ्यांनी जमिनी मोजण्यासाठी अर्ज करूनही त्यांना 2 ते 3 महिने ही प्रतीक्षा करावी लागते आणि ह्या कालावधीमध्ये दोन शेतकऱ्यांमधील वाद विपोकाला पोहोचतो आणि पोलिसात गुन्हा दाखल होतो. या पार्श्वभूमीवर महसूल व वन विभागाने ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. दिलासादायक बाब म्हणजे एकाच कुटुंबातील जमिनीच्या पोटहिस्स्याची मोजणी अवघे 200 रुपयात होणार आहे. कुटुंबाच्या नावे असलेल्या 7/12 उतार्यावरील प्रत्येक पोटहिस्स्याच्या मोजणीसाठी केवळ 200 रुपये शुल्क हे आकारले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा निर्णय कसा वाटला याबद्दल सविस्तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.